नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादा सकाने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. लवकरच अरबी समुद्रामध्ये तीव्र वादळ होण्याची शक्यता आता तयार होत चाललेली आहे. आणि पावसाचा जोर जो आहे तो आता काही अंशी टिकून राहणार आहे. आणि तो भाग म्हणजे कुठला आहे ते पुढे पाहूया. सध्या कमी दाबाचे क्षेत्र उत्तर भागातून तयार होताना दिसत आहे. उत्तर भाग म्हणजे गुजरात आणि मध्य प्रदेशच्या आसपास, नागपूर म्हणजे महाराष्ट्राच्या उत्तर भागातून, गुजरात या भागातून कमी दाबाचे क्षेत्र पुढे जाऊन तयार होणार आहे. नंतर अरबी समुद्रातसुद्धा कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे. वाऱ्यांचा वेग उत्तर भागातून जर वाढणार आहे. नंतर इथे 23, 24, 25 तारखेला एक चक्राकार स्थिती तयार होणार आहे अरबी समुद्रामध्ये आणि त्याची तीव्रता वाढत जाणार आहे. वाढत जाणार म्हणजे तो त्याचे तीव्र असं स्वरूप धारण करून भयानक स्वरूपाचे वादळ तयार होण्याची शक्यता आहे. सध्या तरी ते वायव्य दिशेला सरकताना दिसतं. अरबी समुद्रात तयार होऊन वायव्य दिशेला सरकताना दिसतं. त्याच्यावर आपण लक्षच ठेवू. तर वादळाची तीव्रतासुद्धा जास्त आहे. 27-28 तारखेला ते तयार होईल. परत त्याची दिशा ज्यावेळी 30-31च्या दरम्यान वायव्य गुजरातच्या साईडला सरकेल ते, आणि सरकल्यानंतर तिथून एकदा परत 31 तारखेनंतर किंवा 31 तारखेच्या आसपास परत ते महाराष्ट्राच्या दिशेने येईल असं समुद्राकडे जाताना दिसत आहे. पण तिथून गुजरातच्या पण आतल्या दिशेला सरकलेलं दिसत आहे सध्या, म्हणजे 31, 29, 30 तारखेपर्यंत. तिथून आणि परत महाराष्ट्राकडे येताना दिसतं आहे. महाराष्ट्राकडे येताना परत दिसायला लागले. तेच मुंबई व गुजरातच्या ह्याच्यात किनारपट्टीला येऊन त्याची तीव्रता कमी होणार आहे 1-2 तारखेपर्यंत. तोपर्यंत वाऱ्याची तीव्रता ही असणार आहे. वाऱ्याची तीव्रता फार असणार आहे. आणि पाऊस, वाऱ्याची तीव्रता थोडीशी जर कमी असली तर पावसाची तीव्रता ही राहणार आहे असं हे मॉडेल सांगत आहे. आणि अहमदाबाद मुंबईच्या <clears throat> किनारपट्टी व अहमदाबादच्या किनारपट्टी गुजरात साईडला ते सरकून त्याची तीव्रता कमी होत जाणार आहे. आणि राहिलेला अंश जो आहे त्यातला कमी दाबाचे क्षेत्र परत अरबी समुद्र पश्चिमेकडे सरकताना दिसत आहे. त्यावेळी महाराष्ट्रात किंवा किनारपट्टी साईडला वाऱ्यांचा प्रभाव थोडासा अधिक असणार आहे. आणि वायव्य दिशेला वादळ सरकल्यामुळे धोका जो महाराष्ट्राला होणार होता तो कमी झालेला आहे. एकंदर पावसाचा जोर बघायला गेला तर पावसाचा जोर 24 तासात पाहायला गेला तर नाशिक पट्टा आपले सर्वच महाराष्ट्रात रिपरिप पाऊस असणार आहे असं दिसायला लागलं आहे. आणि तिथून पुढे 24 तास 48 तासाच्या आसपास किनारपट्टीच्या साईडला पावसाचा जोर वाढणार आहे.
तिथून बऱ्यापैकी चांगला पावसाचा जोर वाढणार आहे. 2-3 दिवस पावसाचा जोर राहील असं दिसतंय आणि तिथून रिपरिप पाऊस येणार आहे. म्हणजे एकंदरीत नागपूर, लातूर, नांदेड या भागातून पावसाचा जोर, वादळी पावसा म्हणजे गडगडाटी पावसाचा जोर त्या साईडला राहणार आहे. आणि इकडे पश्चिम महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये वादळाचे जे पावसाचे ढग आहेत तिथं त्या साईडला सक्रिय राहणार आहेत. तिथून पाहायला गेलं तर लातूर आणि बिदर, विदर्भ पट्ट्यात गडगडाटी पाऊस व्हायची शक्यता आहे. ज्यावेळी वादळाची तीव्रता वाढेल त्यावेळी किनारपट्टी साईडला मध्यम ते मुसळधार पाऊस होणार आहे. अतितीव्र पाऊस किनारपट्टी साईडलाच होणार आहे आणि अंतर्गत भागात मध्य महाराष्ट्रामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. इकडे बीड, लातूर, सोलापूर, विदर्भ पट्ट्यातसुद्धा, मराठवाडा, विदर्भ पट्ट्यातसुद्धा पावसाची शक्यता आहे. ज्यावेळी वादळ तीव्र होईल आणि किनारपट्टी साईडला थोडंसं येईल त्यावेळी अतितीव्र पाऊस हा मुंबई म्हणजे कोकण किनारपट्टी ते घाट परिसरामध्ये राहणार आहे. तिथून अंतर्गत महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर थोडासा कमी असेल आणि विदर्भ पट्ट्यात हलक्याच्या पावसाची शक्यता आहे. तर तोपर्यंत एक बंगालच्या उपसागरामध्ये नवीन सिस्टीम तयार होणार आहे. ते सिस्टीम पण चांगले प्रबळ असणार आहे, स्ट्रॉंग असणार आहे. त्यामुळे पावसाची शक्यता परत एकदा वाढायची शक्यता आहे. ती सिस्टीम कुठे जाईल त्याच्यावर आपण लक्ष ठेवूच. तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करत चला. आणि ह्या कालावधीत जरी वाऱ्याचा वेग, जरी जे वाऱ्याचा जे प्रवाह असणार होता अरबी समुद्रामधून येणारा थोडासा कमी झालेला आहे, पण बंगालच्या उपसागरामध्ये जी सिस्टीम तयार होणार आहे त्याचा प्रभाव मात्र जास्त असण्याची शक्यता आत्ता तरी सध्या दिसत आहे. धन्यवाद.